पैलवानांची भूमी आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक पैलवान घडले, रती महारथी पैलवान होऊन गेले. वरती या, एक
तशी मी लाईव्ह गेलो.
स्टँड लावायचं नव्हता वर मगाशी.
नंबरचे पैलवान ताबडतोब मैदानवरती या.
घे किती
सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, सर्वांसाठी खुशखबर आहे.
कर बर का.
या ठिकाणी समीर कोळेकर पैलवान जाहीर करतायत कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ अडुसष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पुणे जिल्हा निवड चाचणी मुळशी मल्ल सम्राट किताब दोन हजार सव्वीस शनिवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी व रविवार दिनांक एक मार्च, माध्यमिक विद्यालय म्हाळुंगे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
नाही करत सेट.
पैलवान समीर काळूराम कोळेकर, कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर युथ फाउंडेशन, समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे.
ती कर लॉक.
आता संदीप मोठे पैलवानांची कुस्ती सुरू आहे. थोड्याच वेळात पैलवान सिकंदर शेख विरुद्ध माऊली कोकाटे अशी कुस्ती सुरू होईल.
सुई पडली तर आवाज येईल एवढी शांतता आणि स्तब्धता आहे. आज दहा मिनिटं बस बस. राजू आवळेची हलगी म्हणायचं याला. हलगी सम्राट राजू आवळे. बस, बस. हलगीने जोश आणि जल्लोष खऱ्या अर्थाने निर्माण होतो या कुस्तीला. वय वर्ष किती चालू आहे? पंचावन्न आहे. असा करंट आहे, करंट भरपूर आहे, पण पेट्रोल टाकत नाही, माळकरी आहे. पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त आहे. या लाल मातीची ताकद मागाय. पंचावन्नाव्या वयात सुद्धा एवढ्या उड्या मारणं सोपं नाही. बोला.
खरंय. अमित भाऊ पाटोळे आणि सादिक भाई शेख पंढरपूर हे कुस्ती मैदान लाईव्ह पाहतायत. पंढरपूर किती सर कुस्ती लाईव्ह आपल्या डोळ्यानं बघण्यासाठी इथं उपस्थित झाले आहेत. आपलं मनापासून धन्यवाद आहे. लाईव्ह आपण नंतर चालू केलाय, पण लोक हे मैदान लाईव्ह होणार नाही या आशेनं आपल्या डोळ्यामध्ये ते क्षण साठवण्यासाठी आज महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणांना उपस्थित झाले आहेत. सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे, मनापासून धन्यवाद आहे. मैदान सुरू झाल्यापासून आपण कुणी या ठिकाणी.